राम राजा रामचंद्र भगवान की जय. बाणे पाडून सूर्याची खंडोनी उदयाताशी घेणी रोणी ते जाशी नेत्री लक्ष्मणाशी वैन अश्विनी देव दोन्ही निरोध केला आहे ग्राणी. त्याचा कंदची कनोनी सौमित्र घ्राणी
नाकाची देवता अश्विनी कुमार एक मुळातून उपटून नाकामध्ये आणून बसीन म्हणू लागले.
गाळून या गाना केली रसना गोल हिरोनी आणि न जाना चेतवीन.
जिभेची देवता वरुण आहे, त्या वरुणाला शिक्षा लावून खरट तुरट आंबट गोड टेस्ट चव जोरक लक्ष्मणाच्या जिभेला कळत नाही, वरुणाला वाचू देत नाही.
वायुने मांडली गज गज गेला सुमित्र मंद प्रश मिळून त्याचा प्राणांचा
वाऱ्याला विरोध केलाय, जोपर्यंत आला शीतळ शांतीचा वारा तो वाऱ्याला जगू देत नाही.
इंद्रे मांडिली या बंद निर्भय केले भाऊ दंड देतो याच्याचे तोंड.
दंडाची देवता इंद्र आहे, इंद्र देवाला शिक्षा लावील आणि लक्ष्मणाचे हात बळकट करील.
हेम संजय अधोगतीशी न केली शरीर शक्ती त्याशी लावून
यमाला बी अक्कल राहिली नाही. राम म्हणतात, यम सांगित होता तुम्हा नाही त्यात सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोष नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
नामाचा.
यमाला सुद्धा शिक्षा लावीन म्हणू लागले.
ब्रह्मयाने केला निरोध कुंडला रती स्वानंद त्याचा छेदून या बाधा खंडानंद
ब्रह्मदेवाला शिक्षा लावीन, जोपर्यंत माझा लक्ष्मण बायको लेकर घर दार मोह संसार म्हणत नाही तोपर्यंत ब्रह्मदेवाला वाचू देत नाही.
हे उपेंद्र चरणी ते कुंडली गमना गमन शक्ती त्याशी लावून या ग्याती उर्मिला पती उठ.
चालणं हलणं बोलणं बंद झालंय. चालण्याची दैवता उपेंद्र आहे, माझ्या लक्ष्मणाच्या पायाची दैवता उपेंद्र आहे. त्या उपेंद्रानं माझ्यासोबत विरोध केला म्हणतात. बळीने
बलीने द्वारपाळ केला त्रिक्रम बला घेऊन या त्याच्या पाऊला मग सुमित्राचे सुखे चालवीना.
वामन. बळीराजाच्या दारामध्ये खुळखुळ्याची काठी घेऊन ते द्वारपाळ आहे म्हणले महाराज. राखे दारवंटा बळीचा सारथी झाला अर्जुनाचा, त्या देवाला शिक्षा लावीन. कोण म्हणू लागलं? देवाशीच म्हणे देव काय झाला. कोण कोणाला म्हणाले? राम विष्णूला म्हणाले. कोणाला म्हणालाय? दोन्ही एकच आहेत महाराज. पण हे बघा, रागात आणि प्रेमामध्ये माणूस काय बोलेल सांगता येत नाही. राम म्हणतात बळीला शिक्षा लावीन, लक्ष्मणाच्या पायाची दैवता आणून जाग्यावर ठेवीन. काय म्हणू लागले ऐकू जरा.
नभे मांडिल्या दोन कुंडला शब्द उडवून या त्याचा शून्य वादानाथ शब्द काढीन.
आकाशाची आकाशवाणीचं केंद्र फोडील, कानाच्या ठिकाणी आणून बसील. जसे कानात त्या हुंड्या घातल्या का नाही, काय म्हणतात त्याला, हेडफोन आहे का नाही, ते कानात घातल्यावर दुसऱ्याला आवाज ऐकू जात नाही. तसं लक्ष्मणाच्या कानाची दैवता जोपर्यंत जाग्यावर येत नाही आकाशवाणीचं केंद्र फोडीन राम बोलू लागले.
पिढीला रोग तरी निचळ न रायुगे सुमित्रा मन नेले वेगे मूर्छित करुनी राहिला.
मनाची दैवता चंद्र आहे. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचं मन जाग्यावर येत नाही, तोपर्यंत चंद्राला जगू देत नाही.
ऐसे नमी सोय विसरोनी धर्माची सांडोनी संकल्प विकल्पाची विटविन सौमित्रासी.
मन हे संकल्प विकल्प करत नाही. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचं मन सावध होत नाही, चंद्राला जगू देत नाही.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उडविन त्याचे ब्रह्मपद सुमित्रा.
बुद्धीची दैवता ब्रह्मदेव आहे. जोपर्यंत लक्ष्मणाची बुद्धी बोध करत नाही, तो ब्रह्मदेवाला वाचू देत नाही.
केला की न त्याची सोमार करीन सर्वांतक.
अहंकाराची दैवता भगवान शंकर आहे. महादेवाला शिक्षा लावीन म्हणू लागले.
येऊन या त्वरित न करी सौमित्रा सावचित तरी तो करीन पचतूत देश गत सर्व दडी.
विष्णू जोपर्यंत येत नाही, लक्ष्मणाला सावध करीत नाही, त्याला वाचू देत नाही.
लक्ष्मणाचे विरय जाना पूर्ण शोभला रघुनंदा.
वा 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 वा.
अंतकांत कवगुणा.
धनुष्य.
धनुष्य बाण सजिला.
माझा नाही तर कोणाचाच नाही म्हणले. आप मर गए दुनिया डूब गई, माझाच नाही तर काय संबंध आहे? खाला सगळं जग चालीन असं राम बोलू लागले.
राक्षस सगळं जाईन हे जगती तळ झाला क्रोधाग्नी कल्लोळ काळा काळ रघुवीरा.
राक्षस मारी सगळा एका सुईनं जग फुकून देणार असं राम म्हणू लागले.
काय मांडला युगांत लोक पळाळ बळीत राम होता क्रोधानी डोळे झाकीत पळय रुद्रा.
रामाला आलेला राग पाहिल्याच्या नंतर महाराज म्हणले, सृष्टी गेली रे गेली, देवा मोकळवादी झाली, सगळ्या ब्रह्मांड देवादी देव थरथर थरथर कापू लागले.
ब्रह्मा म्हणे काय झाले गाळे विन बळयांत मांडिले जुने गत मज ओढवले पुन्हा कैसे सकळ ब्रह्मा.
ब्रह्मदेव संकटात पडले. ब्रह्मदेवजी म्हणतात, माझ्या पंचांगात नाही म्हणले महाराज, अवकाळी पाऊस पडायचे का नाही? अवकाळी गोष्टी घडल्या ते अफरातफरी होत असतात, लक्षात ठेवा. माग मे महिन्यामध्ये पाऊस पडला, उन्हाळ्यात पावसाळा झाल्यामुळं पावसाळ्यात उन्हाळा पडलाय महाराज, हे का नाही? रामकृष्ण हरी, उरफाट्या गोष्टी घडल्या की काहीतरी विचित्र अनायम घडत असतंय. ब्रह्मदेव म्हणू लागले, असं झालंच कसं बोला.
होता सकळ रामन गत पळती राते देखोन या थोर थोर वानर वीर पुढे झाले.
महाराज, देवाला राग आला. आले देवा जिच्या मनात तेथे कोणाचे देवाला राग आल्यावर जे जे लांबून लांबून बसलेले वानर लहान सहान होते, उठले आणि घराकडे पळू लागले.
चाले.
महाराज, भेणाऱ्या वानराला मोठ्या मोठ्या वानरानं पाहिलं, देवाचा आलेला राग वानरांनी पाहिला आणि रामाच्या पुढे आले.
न निळाची जांबुवंत अंगद सुग्रीव.
नळी जांबवंत अंगद सुग्रीव मोठे मोठे रामाच्या पुढे येऊन विनंती करू लागले.
पूर्णावतार राम राव कळी करू.
देवा देवा देवा, तुमचा पूर्ण अवतार आहे. शहाण्या माणसानं चुकून वागायचं नाही.
अकाळी प्रळय करिता बोल लागेल निजवरता तू सकळा ते पाळीता.
हे देवा, सगळ्यांचं पालन पोषण करणारा तू, सगळ्या जीवाचा करीतो सांभाळ, तुझं मोकरीना आयुष्य नाही जरा रागावला.
एकाची अपराधासाठी
उजळे उजळे.
ते प्रतिपालन.
गुन्हा एकाच आहे आणि सगळ्याला मारतो म्हणणं हे सांभाळ करणाऱ्याचं कर्तव्य नाही रे देवा.
सकळाचा पिदा पिदा माझा निजा भ्रातृ निज बाळाचा संहार कैसा करीतोसी.
तू आमची माय, बाप, भाऊ, चुलता सगळं काही तू आहेस.
म्हणून तरी ते दोन्ही चरण नको प्रयोजनी बाण तू कृपाळू रघुनंदन क्रोधोपशम करी राम.
मोठ्या मोठ्या वानराने देवाचे पाय धरले. पाय धरले होते काय? तुका म्हणे कळ आणि पाय धरल्या नचले देवाचे पाय वानराने पकडले.
बळ. भक्त जनाचा कृपाळ श्रीराम दीन दयाळ वळला कृपा कल्लोळ.
कृपाळू कनवाळू भक्ता लागी होई असा देव दयाळू आहे.
जात दिन जात गते कदाची एका एक वर्षोनी कृपा पिऊ.
आहे का?
देख दया.
महाराज म्हणले, एक पाखरू आहे महाराज, पाखरू. ते पाखरू उन्हाळ्यात हिवाळ्यात कुठलंच पाणी पित नाही हनुमान महाराज. पण मिरगाच्या टायमाला देवाला हाक मारते. काय म्हणते? देवा देवा देवा. महाराज, त्या चातक नावाचं पाखरू आहे, ज्ञानोबाराय म्हणतात, चातकाची नी कणवे मेघू पाणी अशी धावे, ते तर चराचर आगवे निवाले जेवी. एका चातकासाठी देव पाऊस पाडतोय आणि अख्ख्या जगाला त्याचा आनंद मिळतो. एवढा कृपाळू राम आहे.
निज भक्ताचे वचन अनुलंघित रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळू.
निज भक्ताचे म्हणजे जे रात्रभर झोपून आता शेवटच्या अध्यायाला भक्त आलाय त्याचा शब्द राम उलंडीत नाही म्हणतात.
एक पणाची दिली एका जनार्दनी नांदिली गोष्टी घालिता श्रीराम भीती ब्रह्मत्वे सृष्टी हेला.
एका गोष्टीचा राग देवाला आल्यामुळं सगळं ब्रह्मांड थरथर थरथर कापू लागलं.
जनार्दना शरण प्रतोनी रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळू.
रामाने राग आवरला.